मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या मित्रांनो शेकायला. हे बा, लय थंडी पडली, आलो होतो शेकायला इथं. हे पहा, सगळे ऊसतोड कामगार राहते तिथं झोपडे बांधून. हे पहा, हे असं वावरात राहावं लागते पहा झोपडे बांधून. हे आलेले जालना जिल्ह्यातून आलेले आहेत सगळे. 4-5 महिने फुल काम आहे इकडं पहा. आता आलं शेकायला सकाळी सकाळी, लय गारवा पडायला लागला इकडं. अण्णा या ना शेकायला. औ हे असे झोपडे बांधून राहावं लागतं पहा. हे दिसतंय का? हे असे झोपडे बांधून राहते इथं. हे पहा, चालू आहे आता कामाला जायची तयारी त्यांची. हे पहा, हे का यांच्या बैल गाड्या मस्त दिसतंय का? चालू आहे आता भाकरी कोरड्या यांच्या चुलीवर. इथं होतं हे ऊसाचं पाजट, म्हणलं चला शेकूनच येऊ इकडं. लय लय गारवा सुटलाय गावाकडं, पाऊस लय झाला नाही यावर्षी. भैया, तुम्ही कोणत्या गावचे आहेत? हो भैया, कोणत्या गावचे आहेत?
आंबडगाव.
हा?
आंबडगाव.
अंबड?
आंबडगाव.
आंबडगाव. बरेच गावगावचे येते, अंबड जिल्ह्यातून, कोणी जळगाव जिल्ह्यातून, लांबून लांबून लोक येते ऊसतोडीला. आता हे सीझन 4-5 महिने चालन काम, ऊस जास्त आहे यावर्षी. 5 महिने काम चालते फुल. आमच्या इकडे ऊस भरपूर येतं ह्यावर्षी.
आता हे लगेच 7 वाजता निघते ऊस तोडीला लगेच. दुपार लोक गाड्या भरून लगे कारखान्याला पोहोच करतात. दुपार लोक तोडी करतात. हे असा शेक केलाय पहा मित्रांनो. गावाकडं असे करते शेक शेक देत मस्त. हे पहा. हे पहा, चालले गाडी झुपली भावने. हे दिसते का? हे आपले आडूळ जवळचे ते भाऊ. अशा लहान लहान खोप्या बांधून राहतात. झोपडे म्हणतात आपल्या इकडं. 10-12 परिवार आले ते जोडीला. हे काय 10-12 झोपडे आहेत पहा. दिसतात का? हे चालले भाऊ. आले का फिरून? ही झुपली गाडी आहे. हे चालले भाऊ. <laughs> हे बा, हे चालले लगेच तोडीला. हे 7च्या आधी गाड्या जातात तोडीला. सकाळच्या आता 7 वाजता आले असतील मित्रांनो. सकाळीच जावं लागते यांना तोडीला, 6:30 7 वाजता. हे पहा, चालले तोडीला गाडी बैल घेऊन.
हे असे लहान लहान झोपडे बांधून राहायला लागतं इथं वावराने. जायचं नाही का अण्णा आज? नेरी बिरी झाली का अण्णा? नेरी झाली का?
नाही नाही, इतके लवकर.
नाही का? चहा पाणी झाला असं. <coughs> सकाळी 7 वाजता जावं लागत असं ना?
मग आता धकलं जात.
हा. तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही वाकोळणी.
हे बघा, हे आलेले तर वाकोळणे. कुठं आलं हे? तुमचं कोणता जिल्हा येते?
हे बदनापूर.
हे बदनापूर जिल्ह्यातून आलेले आहेत भाऊ कामासाठी. मागच्या वर्षी कुठे इथं चालते का?
नाही.
मागच्या वर्षी कुठं होते?
गंगापूर फाटा.
असं आहे का? 4-5 महिने चालत असेल ना सीझन तुमचा?
हा, शिमग्यापूर.
असं आहे, बरं बरं. शिमग्या परत म्हणजे आपलं हे होळी राहते ना, तोपर्यंत चालते.
होळी. होळी.
हा, चालते चालते. कसं टन राहतं तुमचं हे काम?
हे आम्हाला 450 रुपये टन.
टन म्हणजे ऊस तोडून गाडीत भरून द्यायचा. 450 रुपये टन.
हो.
रोजचे किती टन होते तुमचे?
तरी आमचं एक जणा 3 टन होता.
एक जणाचं? अरे वा, मग बरं. 4 12 म्हणजे 1300, 1350 रुपये रोज पडतोय मित्रांनो. चांगली कमाई समजा. जोडीमध्ये का तुम्ही एकटाच?
नाही, जोडी.
म्हणजे नवरा बायकोचे 1350 रुपये रोज पडतोय त्यांना. बरं बरं, चांगलं आहे. मग ऊस तू अच्छा, वाडीचे निघते 100-150 रुपये.
भाड्याचे 100, 50, 150.
बरं बरं, म्हणजे 1500 रुपये रोज पडतोय मित्रांनो. चांगलं आहे, चांगलं. आता झाली यांची तयारी, चहा पाणी झाली मित्रांनो. आता हे निघाले पा गाड्या बिड्या घेऊन. मागच्या पोरं बिरं आलेत का?
लई घरी आहे पोरं.
असं आहे का? दोघंच आलेले आहेत जोडीनं, नवरा बायको. पोरं गावामध्येच काय करतात पोरं?
पोरं काय, एक ट्रॅक्टर चालत, एक बँकेमध्ये.
अरे वा वा वा, बरं आहे मग. एक ट्रॅक्टर चालवता म्हणते आणि एक बँकेमध्ये. चांगलं आहे, चांगलं आहे. आता हे 4-5 महिने सीझन आहे मित्रांनो. फुलं ऊस आमच्या भागामध्ये ऊस जास्त आहे.
ऊस भरपूर आहे.
हा, पाण्याची सोय असल्यामुळे आपल्या इकडे ऊस भरपूर लागवड करतात. पैठणचं धरण आहे, तिथून पाणी येते आपल्या गावाकडे.
पाणी येतं ना.
हा, त्याच्यामुळं आमच्या इकडे पहिलं ज्वारी बाजऱ्या होत्या, पण आता ऊसाची लागवड खूप होते आपल्या इकडे.
आता ऊस आहे.
हा, तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पहा, हे असे झोपडे बांधलेले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे पहा, चालले भाऊ तोडीला आता. हा, हे चालले. हे तुम्ही कोणत्या गावचे भाऊ? जांभूळचे. अच्छा, बरं बरं. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढे त्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.